जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
आपले लाडके मुख्यमंत्री यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी जी योजना चालू केली, संवाद फाउंडेशनच्या वतीने आमच्या मॅडम सुवर्णा साळुंके आणि ह्यांच्या आग्रहाने या ठिकाणी आम्ही बँक ऑफ बडोदाचे मॅनेजरांच्या बोलून आज कमीत कमी हजार ते दीड हजार लोकांच्या या ठिकाणी खाते उघडून देणार आहे आम्ही.
झिरो बॅलन्स बँक खाते उघडण्याचं शिबिर हे बँक ऑफ बडोदा वडवली शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केलेलं आहे. याच्यापूर्वीसुद्धा गेले दहा दिवस बँकेमध्ये सुद्धा आपल्याकडून जाणाऱ्या लोकांना बँकेने झिरो बॅलन्स खातं उघडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. साधारणतः अडीचशे ते तीनशे महिलांचं आतापर्यंत बँक खाते ओपन केलेले आहे. परंतु आज रविवार आहे, रविवारच्या माध्यमातून सर्वांना हे उपयुक्त व्हावं म्हणून आज या ठिकाणी हे शिबिर आपल्या संवाद जनसंपर्क कार्यालयामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून सुट्टीच्या दिवशीसुद्धा महिला, युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक येऊन त्या झिरो बॅलन्स खाते उघडून जेणेकरून विविध शासकीय योजना असतील या योजनाचा लाभार्थी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या व्यवहार जे व्यवहार असतात, आर्थिक व्यवहार आहेत, ते व्यवहार देवाणघेवाण करण्याकरता बँक खातं खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून सुरुवातीला लोकांकडे पैसे नसतात. आमच्या गोरगरीब गरजू महिला आहेत ज्यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी लागू केलेली आहे. आणि त्याच ब बरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण ते शिबिर प्रशिक्षणाच्या माध्यमातून मानधन योजना तीसुद्धा विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि उच्च शिक्षणासाठी गोर गरीब गरजू ज्या महिला मुली आहेत त्या मुलीला उच्च शिक्षणासाठी शंभर टक्के सवलत त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक असणारं जे डायरेक्ट, कारण की आतापर्यंत लाभार्थींना डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळतो आणि म्हणून डी बी टीमध्ये अशीच नॅशनल बँक पाहिजे जेणेकरून सहज आणि सोपंपणे त्या लोकांपर्यंत ते पैसे जातील, लाभार्थीपर्यंत जातील. म्हणून बँक ऑफ बडोदाच्या माध्यमातून हे शिबिर आपण आयोजित केले. आतापर्यंत साधारणतः पाचशे ते साडेपाचशेहून अधिक महिलांचे खातं एक तारखेपासून आतापर्यंत या ठिकाणी ओप ओपन केलेले आहेत. आणि आज आपण पाहत असाल की आज सकाळ पाऊस असूनसुद्धा महिलांची या ठिकाणी गर्दी आहे. आतापर्यंत जवळ आता अठ्ठावीसशे तीस चे जे खाते या ठिकाणी ओपन झालेले आहेत आणि हे चालू आणि दिवस हां जवळ दीडशे दोनशेपर्यंत लाभार्थी त्या ठिकाणी होतील.
आणि दिवसभरात किती अजून किती लाभार्थी होतील काय वाटतं?
आणि अजून मागणी केली तर उद्या परवासुद्धा हे शिबिर या ठिकाणी राबवलं जाईल. या बँकेच्या सहव्यवस्थापिका ज्योती ढकाते मॅडम आणि त्याची टीम या ठिकाणी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करते. सुट्टीचा दिवस असूनसुद्धा बँक अधिकारी कर्मचारीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मी शिवसेना परिवाराच्या वतीनं, संवाद फाउंडेशनच्या वतीनं मी त्यांना मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि दुसरं या ठिकाणी आपल्याला सांगायचं की जे म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी ही योजना ही महाराष्ट्रातील गोर गरीब गरजू ज्यांचा अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्या अशा महिलांसाठी, अशा भगिनींसाठी, अशा बहिणींसाठी महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून ही प्रभावशाली योजना या ठिकाणी आणलेली आहे. आणि ही प्रभावशाली योजना आणत असताना त्याची अंमलबजावणीसुद्धा त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. ते एका घरामध्ये दोन अशा पद्धतीने लाभार्थी त्या ठिकाणी करू शकतात. आणि त्यांनी आम्ही एकतीस तारखेपासून आपल्या संवाद जनसंपर्क कार्यालयामध्ये साधारणतः दोन हजार फॉर्मचं आम्ही वाटप, मोफत वाटप केलेलं आहे आणि ते फॉर्म भरून घेण्याचं सुद्धा काम आपल्या संवाद जनसंपर्क कार्या कार्यालयामध्ये या ठिकाणी चालू आहे. आणि ते फॉर्म जेवढं ऑनलाईन भरता येतील ते आम्ही भरतोयच आहे, परंतु सोमवारपासून त्या जे काय ती साईट आहे त्या साईटचं अपग्रेडेशन त्या ठिकाणी होणार आहे. आणि सोमवारपासून ते अंगणवाडी सेविका असतील किंवा आशा सेविका असतील किंवा नगरपालिका, या ठिकाणी नगरपालिकेला मी सुद्धा सूचित केले की त्यांच्याकडे सुद्धा कलेक्शन सेंटर्स जे आहेत ते collection centres, online collection centres त्यांनी चालू करावेत. आणि च चीफ ऑफिसर जे डॉक्टर प्रशांत रसाळ यांनासुद्धा मी निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि सोमवारपासून त्याची कारवाई नगरपालिकेच्या माध्यमातून होईल. आम्ही भरलेले सगळे फॉर्म नगरपालिका त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत आणि जेवढं ऑनलाईन करता येईल ते ऑनलाईन आम्ही करून घेणार आहोत. आणि त्यानंतर येणारा जो काय त्यांना मेसेज आहे, तो जो नंबर आहे तो नंबरसुद्धा आम्ही प्रत्येक फॉर्मवरती लिहून ठेवतो आणि तो तो त्याची प्रिंट आमच्या लाभार्थींना आम्ही देण्याचं काम करणार. आम्ही तीन स्तरावरती या ठिकाणी काम करतो. माझी माझ्या ऑफिसमध्ये भरलेला प्रत्येक फॉर्म जो आहे तो प्रत्येक फॉर्म त्या माझ्या भगिनींना जी मुख्यमंत्र्यांची जी काही संकल्पना आहे की माझी ला लाडकी बहीण योजना जी खऱ्या अर्थानं दरमहा तिच्या खात्यामध्ये कसे जातील आणि चौदा ऑगस्टला पहिला हप्ता तिच्या खात्यामध्ये कसा जाईल असा आमचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून माझ्या ऑफिसची पूर्ण टीम आहे. आपण बघत असाल चार चार पाच पाच कर्मचारी आपल्या त्या ठिकाणी काम करतात. आमच्या सगळ्या म संवादच्या महिला सदस्य आहेत, सुवर्णा साळुंके आणि त्यांची सगळी टीम ही काम करते. शिवसैनिक आमच्या त्या ठिकाणी काम करतात. हे प्रामाणिकपणे जवळ हजाराहून अधिक फॉर्म आम्ही या ठिकाणी भरलेले आहेत आणि त्याचा सुद्धा थेट लाभ त्या ठिकाणी आपण देतो आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की कुठली योजना असो ती योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रथम आपलं संवाद जनसंपर्क कार्यालय करत असतं. गेले बारा पंधरा वर्ष आम्ही सातत्याने विविध शासकीय योजनामध्ये घरकाम करणाऱ्या महिलांसाठी असेल, आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी महिला असेल, मुख्यमंत्री वे वयोश्री त्या ठिकाणी योजना असेल, आपले संजय गांधी निराधार योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, ह्या सगळ्या योजना प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी शिवसेना संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करतोय आणि तुम्हीसुद्धा त्याला प्रसिद्धी देता, त्यावर तुमचंसुद्धा धन्यवाद. आणि ही योजना लोकांपर्यंत नेण्याचं काम किंवा देण्याचं काम ज्या मुख्यमंत्र्यांनी केलं ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं शिवसेनेच्या वतीनं, संवादच्या वतीनं, जॉगर्स क्लबच्या वतीनं, अंबरनाथकरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद, आभार.